परंपरा आहे, कारण तो सगळ्याला हो म्हटला तर त्याला दिवसाच्या चोवीसशे ऐवजी दोनशे चाळीस तास लागतील आणि वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसांच्या ऐवजी तीन हजार सहाशे पन्नास दिवस लागतील. त्यामुळे शक्यतो त्याने जेवढ्या कार्यक्रमांना हो म्हणायचं तिथे जायचं, बाकीच्या कार्यक्रमांना बघूया कधी कधी येतो की पुढच्या आठवड्यात येतो असं म्हणायचं. या कार्यक्रमाच्या बाबतीत, ह्या मंदिराच्या बाबतीत, या मंडळाच्या बाबतीत असंच झालं. संदीप गिड्डे पाटील वारंवार म्हणत राहिले की तुम्ही आलं पाहिजे, आलं पाहिजे, येऊया येऊया. आज आल्यानंतर असं वाटलं की आपण फार उशीर आलो नाही, खूप लवकर आलो आणि आलो नसतो तर चूक झाली असती. असा एक अतिशय भव्य दिव्य कार्यक्रम इथे जवळजवळ गेली दहा बारा पंधरा दिवस सुरू आहे, सुरू राहणार आहे. कल्पनाच नवीन आहे. साधारणतः तरुण मंडळांना एखाद्या आपल्या सामाजिक सुधारकाची, आपल्या एखाद्या पूर्वजांची जयंती पुण्यतिथी करण्याच्या निमित्ताने वर्गणी मागणं, अफाट खर्च करणं, की ज्या खर्चाचा वर्गणी दिलेल्यांनाही त्रास होईल. मग डॉल्बी लावायचा, डॉल्बीवर चित्र विचित्र गाणी म्हणायची आणि शिवाजी महाराजांची जयंती असली तरी सुद्धा जे जे काही सेवन करता येईल ते करायचं. अशी एका बाजूने थोडीशी मंडळांची प्रतिमा होत चालली असताना या मंडळाचा एक अभिनव उपक्रम आहे की जे स्वतः परिश्रम करून, म्हणजे हंडी फोडतात म्हणजे ते स्वतः परिश्रम करतात, जे स्वतः परिश्रम करून पैसे गोळा झालेले एक रुपयाही स्वतःवर खर्च न करता दुर्गा मातेचं मंदिर होण्यासाठी ते सगळे पैसे देतात देतात देतात, त्यातून काही कोटी रुपये कलेक्ट होतात आणि एक अतिशय भव्य दिव्य आणि प्रसन्न मंदिर या ठिकाणी तयार होतं. हा महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुण मंडळांना एक मोठा आदर्श आहे आणि त्यामुळे आज आलो याचा मी खूप आनंद व्यक्त करतो. शिवनेरी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ तासगाव, ज्याची त्याचं वर्णन आता संदीप गिड्डे पाटलांनी पण केलं की सोळा गावामध्ये याच्या ब्रांचेस आहेत, बाराशे जण त्याचे सदस्य आहेत आणि हा सगळा बाराशेचा ताफा दहीहंडी फोडायला निघाल्यानंतर एक सागरच निघाल्यासारखं चित्र दिसत असेल. अशा शिवनेरीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा उल्लेख करताना प्रामुख्याने या सगळ्यांचं संदीप बाबांनी मला असं सांगितलं की स्वर्गीय अनिल जाधवांनी हे मंडळ स्थापन केलं, अचानक ते गेले, पण मला आता कोणी कानात सांगितलं की तुम्ही यांच्या वाढदिवसाला पण आला होता, मला आठवत नाही. आता तो प्रॉब्लेम फार आहे की दिवसाला तेरा तेरा चौदा चौदा कार्यक्रम आणि जवळजवळ सर्व दिवस कार्यक्रम, त्याच्यामध्ये दोन तीनदा भेट झाल्याशिवाय लक्षात जात नाही. पण असं जे स्वर्गीय अनिल जाधव की ज्यांच्या जाण्यानंतरही मंडळाने असं ठरवलं की हेच आपले अध्यक्ष राहणार. म्हणजे जसं वनवासामध्ये राम निघालाय आणि त्यावेळेला त्यांना असं सांगितलं गेलं की बा तुम्ही वनवासात जायचं, त्यावेळेला भरताने जसं त्यांच्या पादुका सिंहासनावर ठेवून असं म्हटलं की तुम्ही जा वनवासामध्ये, माझ्या आईने अतिशय युक्तीने मला सिंहासनावर बसण्याचा निर्णय करून घेतला माझ्या भावाकडून, पण तुमच्या पादुकाच मी सिंहासन ठेवणार. तसं स्वर्गीय अनिल जाधवांच्या बाबतीत तुम्ही निर्णय केलेला दिसतो की ते गेले तरी मंडळाचे अध्यक्ष ते जातात, कार्याध्यक्ष कोणी राहील, सरचिटणीस कोणी राहील, मंडळाचे अध्यक्ष ते जातात. असं स्वर्गीय अनिल जाधवांना आम्ही अभिवादन करतो. या सगळ्यांना कोणीतरी एक प्रेमाच्या दोरीने बांधून ठेवायचं असतं, तसं बांधणारे श्री संदीपबाबा गिड्डे पाटील नुकत्याच भारतीय जनता पार्टीच्या शंभर बूथचं एक मंडळ म्हणजे एक सर्कल, एक ग्रुप अशाच्या निवडणुका झाल्या. त्या तासगाव विधानसभेची तीन मंडळ झाली, कुठे शंभर, कुठे एकशे दहा, अशी सरासरी शंभर. तर त्या तासगाव शहर मंडळाचे अध्यक्ष झाल्या, आश्चर्य आहे, एक महिला झाल्या, तासगाव सारख्या ठिकाणी महिला झाल्या, आश्चर्य आहे. अशा स्वातीताई चेहरा हसू दिसतो, अशा सौ स्वातीताई गोविंद सूर्यवंशी, टेन्शन आलं अध्यक्ष झाले. अशा सौ स्वातीताई गोविंद सूर्यवंशी पाटील, तासगाव ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष स्वप्नील भैया पाटील, कवठे महांकाळ मंडळाचे अध्यक्ष श्री उदयराजे भोसले, आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस मिलिंद बापू कोरे, श्री सुरेंद्र चौगुले, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्षही राहिले, आमदारही राहिले, अनेक सामाजिक संस्थांचे अध्यक्ष आहेत, असे आमचे सर्वांचे नेते पृथ्वीराज बाबा देशमुख, श्री काळेबाबा, एखादं नाव राहिलं तर मला क्षमा करा. पण अजून एका कार्यक्रमाला जाऊन महालक्ष्मी पकडून मुंबई आणि लगेचच तासाभरामध्ये मुंबईहून दिल्लीला एका भेटीला जायचं आहे, त्यामुळे सगळ्यांच्या नावाचा उल्लेख न करता सर्व व्यासपीठावर आणि व्यासपीठाच्या समोर उभे राहिलेले मान्यवर. माझा एक स्वभाव आहे की मी प्रस्तावना करता करताच माझं भाषण पूर्ण करतो. तसं प्रस्तावनेमध्येच मी या मंडळाचं वैशिष्ट्य मांडलं की बाकी तरुण मंडळ वर्गणी गोळा करतात, निम्मी खर्च करतात, निम्मी मजा करतात, तर हे मंडळाच्या माध्यमातून मिळणारे सगळे पैसे हे सामाजिक कामाला देतात. आणि त्यामुळे जवळजवळ माझं भाषण संपलं, कारण मला यांची स्तुती करायची होती, त्यांचा एका अर्थाने आदर्श अन्य तरुण मंडळांनी घ्यावा असं म्हणायचं होतं, तर म्हणून झालं. पण एवढ्या मोठ्या कामामध्ये मी काही केलं पाहिजे असं मला वाटतं, आणि ती अतिशय उपयोगी देवाच्या मूर्तीची आराधना जरी आपण करत असलो, देवाच्या मूर्तीची पूजा आणि आरती जरी आपण करत असलो, तरी तो मूर्तीतला देव असं म्हणतो, माझ्याच देव नाही, माणसात देव आहे. आणि माणसावर नमस्कार कर म्हणून आपल्याकडे रामरामची पद्धत आहे. रामराम, रामराम कोणाला? तुझ्यात असणाऱ्या रामाला रामराम. मग कोणी रामराम म्हणतो, कोणी वारकरी एकमेकाला नमस्कार करताना पांडुरंग हरी म्हणतात, पण तो म्हणताना हा भाव व्यक्त करतो की तिकडे दगडामध्ये आहे तुमचा विठोबा, पण तुझ्यात विठोबा आहे. आणि त्यामुळे मंदिर तुम्ही बांधलं चांगलं आहे, कारण शेवटी सामान्य माणसाला मूर्ती समोर लागते, त्याशिवाय त्याला परमेश्वराची आराधना करतो. मूर्तीत परमेश्वर नाही, माणसात पण नाही, परमेश्वर चराचरात आणि तो सर्वांमध्ये आहे आणि तो कॉमन आहे, सगळ्यांमध्ये सारखाच आहे. आता हे सांगायला गेलो तर सामान्य माणूस कळलं हो, पण नमस्कार करू करू तर दुर्गा मातेची मूर्ती लागते. आणि त्यामुळे दुर्गा मातेची मूर्ती असणारं मंदिर इथे खूप भव्य दिव्य झालंय. मला थोडंसं कळतं, फार कळत नाही, आणि खूप आतून अनुभूती मला आहे. त्यातून असं लक्षात आलं की not only Tasgaon, परिसरातल्या अनेक गावांचं कल्याण करणारं हे शक्ती केंद्र निर्माण होणार आहे की ज्याच्यामध्ये त्या प्रकारच्या लहरी निर्माण होत आहेत. अनेक जण हिंदू धर्म बुरसटलेले म्हणतात, काय ते तुम्ही तेल जाळता, तूप जाळता, यज्ञात आहुत्या टाकता. तर त्याला सायन्स आहे, त्याला विज्ञानाचा आधार आहे की तो दिवा जेव्हा जळतो, मग तो दिवा आपण रॉकेलचा दिवा काय नाही जळत, तो गोड्या तेलाचा दिवा जळतो, शक्य असेल तर तिळाच्या तेलाचा दिवा जळतो, शक्य असेल तर तुपाचा जळतो, शक्य असेल तर गाईच्या तुपाचा जळतो. का? तर त्याच्यातून निर्माण होणार जे वलय आहे ते सायन्सचा विचार केला तर सभोवताली प्रदूषण संभवतं. दुसरं, त्यातून निर्माण होणाऱ्या ज्या सात्विक लहरी आहेत त्या माणसाच्या शरीरात जाऊन तो सात्विक होतो. आता माझं म्हणणं आहे की हे नाही होत, हे कुठलं होतं आम्हाला कुठं दिसत नाही, तर तोटा तर काहीच नाही ना. माझ्या आयुष्यात मी शिकलो की ज्यात तोटा नाही ते सगळं करायचं. माझ्या संघटनेचं अहित करणारा कोणी असेल तर मी त्याचं शर्ट पकडतो, पण तो त्याच्या संघटनेचं काम करत होतो, माझं काय अहित आहे, कर की बाबा, तुझी ताकद असेल तर कर, तुम्ही कोणाला विरोध करतो. आणि त्यामुळे एक प्रचंड आज ज्या प्रकारची दहा बारा दिवस इथे आराधना चाललेली आहे त्या आराधनेमधून एक वलय निर्माण होत आहे आणि त्या वलयामुळे आपल्या अनेकांना उपयोग होणार. मी आध्यात्मिकता जाणणारा आणि अनुभवणार असून सुद्धा प्रवचनकार अजून झालो नाही, पुढे होईल की नाही मला माहित नाही, त्यामुळे हे इथे थांबवतो. आता मुद्दा असा की जर माणसात परमेश्वर ओळखायचा असेल तर या मंदिरामधून माणसांची सेवा झाली पाहिजे, प्रामुख्याने स्त्रीची सेवा झाली, महिलेची सेवा झाली पाहिजे. संपूर्ण जगामध्ये परमेश्वराची सुद्धा जन्म देणारी स्त्रीच आहे. गोंदवलेकर महाराजांना कोणी जन्माला घातलं, गजानन महाराजांना कोणी अचानक नाही आले, तर कोणातरी स्त्रीच्या पोटातून जन्म. छत्रपती शिवाजी महाराजांना कोणी जन्माला घातलं. असे कितीतरी थोर पुरुषापासून आपण सगळेजण आईने जन्माला घातल्यामुळे जन्माला आलो.
तिने संस्कार दिल्यामुळे संस्कार आपल्याला मिळाले. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना आपण पुढची हजारो वर्ष मानणारच आहोत की यांच्यामुळे आम्ही जगलो. पण ते शिवाजी महाराज निर्माण कोणी केले? ते जिजामाताने निर्माण केले, नुसता जन्म नाही दिला, संस्कार त्यांनी केला. आणि स्त्री शक्तीची त्यामुळे ज्या देशात पूजा होते, स्त्रीला जिथे बरोबरीचं स्थान मिळतं, स्त्रीला जिथे प्रतिष्ठा मिळते, तिथे आशीर्वाद मिळतो. कुठलीही स्त्री कितीही श्रीमंत असली, कितीही उद्धट असली, तर नमस्कार करतात, ते मिळेल तुझं मला तुझं गेलं म्हणा मस्त असं नाही, ते तुझं बरोबर होतं, आनंद होतो. ती कधीच कोणाला शाप देत नाही, आपली देवी पण शाप देत नाही आणि आपली आई पण शाप देत नाही. आणि त्यामुळे एका मातेचं मंदिर इथे झालेलं आहे. ज्या मातेचं मंदिर होत असताना स्त्रीची पूजा, स्त्रीची सेवा, स्त्रीला बलवान करणं असं आपल्याला करता येईल का? यासाठी तुम्ही ज्या ज्या काही कार्यक्रम आगामी काळात कराल त्या सगळ्याला तुम्ही कार्यक्रम करायला कमी पडाल, मी तुम्हाला आर्थिक मदत करायला कमी पडणार नाही, असा शब्द देण्यासाठी मी माईक हातात घेतो. पुढे नंतर पुण्यामध्ये आम्ही अनेक प्रकल्प चालू आहेत आणि सगळे नव्वद टक्के महिलांचे आहेत. तर माझं म्हणणं असं आहे की पुरुषांना फार काही द्यावं लागत नाही, तो एका अर्थाने त्याला बाहेर जायला परवानगी असल्यामुळे तो स्वतः जाऊन त्याचं त्याचं मिळवत असतो. स्त्रीला कोणीतरी म्हणावं लागतं की ये तुला मी प्रशिक्षण देतो, ये तुला मी भांडवल देतो, ये तुझं झालेला माल मी विकायला मदत करतो, तर तिला सपोर्ट लागतो. असे जे आमचे अनेक प्रकल्प चालले त्याची यादी सांगायला मला वेळ नाही, मला आवडतही नाही. पण आता आम्ही नव्याने महिलांच्या गायनिक प्रॉब्लेम्सवर, स्त्री रोगांवर लक्ष केंद्रित केलं. प्रामुख्याने तिच्या डिलिव्हरीवर कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे. एक अप्रतिम आलात तो वेडे व्हाल इतकं अप्रतिम सुखदा नावाचं क्लिनिक सुरू केलं. त्याच्यामध्ये खूप मोठमोठे पगार असणाऱ्या महिला गायनाकोलॉजिस्ट आहेत, स्त्री रोग तज्ञ आहेत. डिलिव्हरी म्हणजे प्रेग्नन्सी आयडेंटिफाय झाली म्हणजे तिला डॉक्टरांनी सांगितलं की बाई तू गरोदर राहिली की तिथून तिची सगळी सेवा आमचं सुखदा करणार. मग तिने रोज आमच्याकडे चेकिंगला यायचं, तिला इंजेक्शन, गोळ्या, तिच्या घरी कॉलेजच्या मुली जातात ज्यांना मानधन दिलेलं आहे, दररोज खाऊचं पॅकेट की हे तू खाल्लं पाहिजे तर तुझं बाळंतपण नीट होईल. ते बाळंतपण साधं, बाळंतपण सिझरिंग हे सगळं मोफत आणि सरकारी रुग्णालयात तर होईलच, पण दहा मोठी Dinanath hospital, Sahyadri hospital, Sanjeevan hospital अशांशी आम्ही टायअप केला.
आणि एकदा दोन चार महिने झाले की आम्ही म्हणतो की दहा हॉस्पिटलपैकी कुठल्या पाहिजे तुला बघ, तिथे तिचं नाव नोंदवलं जातं. आणि मग तिची डिलिव्हरी होईपर्यंत सगळं बिल आमच्या नावाने लिहिलं जातं, कॉम्प्युटराईज. काय सौभद्रा पाटील, मग तिला काय झालं, स्कॅनिंग झालं, बावीसशे रुपये लागले. मग तिला काय अधिक विशेष इंजेक्शन गर्भाची वाढ द्यायला लागलं, तीन हजार रुपये. सगळं सगळं आमच्या नावाने बिल तयार. ते डिलिव्हरी सिझरिंगला खूप मोठी कॉस्ट लागते, त्यासहित सगळं आम्ही देतो. डिलिव्हरी झाल्यानंतर एक महिना पुरेल इतकं तिला बाळंतपणानंतरच आवश्यक असणारं खाद्य, बदाम आहेत, काजू आहेत, खजूर आहेत, मेथी आहे, असं खाद्य. आणि उंची साडी की जी तिच्या नंदेला पण ती देणार नाही, नंदेने मागितलं तर म्हणे मी दुसरी आणून देतो, ही खूप चांगली आहे, मी देणार नाही. असं बाळंतपणानंतर केल्यानंतर एक टप्पा आमचा पूर्ण. तीस ते ऐंशी ही महिला तर स्त्री रोग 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 म्हणजे जरा वाईट आहे पण आजार म्हणून त्या स्त्रियांशी संबंधित आजाराने हैराण असतात. ना नवऱ्याला सांगत, ना मुलाला सांगत, ना डॉक्टरकडे जात, अंगावर काढत. तर त्याचं आम्ही त्याच क्लिनिकमध्ये सकाळचं सुरू केलं की ज्यात तिला नेमकं काय होत आहे, मग तिची पाळी अनियमित आहे का, तिची कंबर दुखते का, तिचे पाय दुखतात, त्यापासून साधारणतः कुठल्याही स्त्रीला पिशवीचं ऑपरेशन हे काही चुकलेलं नाही. करायचं म्हटलं लाख रुपये लागतात, पन्नास हजार रुपये लागतात, गेला माझा दहा हजार रुपये लागतात, हे सगळं आम्ही करणार. गेल्या दोन महिन्यात हा प्रकल्प सुरू झाला. एव्हाना अठ्याहत्तर डिलिव्हरी आमच्या सुखता सुखदाच्या माध्यमातून झाल्या. सरासरी काही लाखाचं बिल दरमहा येत आहे, कारण हॉस्पिटल मग माझा विश्वास आहे त्यामुळे त्या दिवशी बिल मागत नाही, महिन्याच्या कधी बिल पाठवतात, आमची माणसं चेक करतात, एक रक्कम जाऊन द्यायचं असतं. हा प्रकल्प हा स्त्रियांच्या आयुष्यातला सगळ्यात महत्वाचा प्रकल्प आहे. मला तिची स्तुती करा की ती एका फार मोठ्या पुरुषाला किंवा फार मोठ्या महिलेला जन्म घालते, पण ते जन्माची वेदना केवढ्या आहे. तर हा प्रकल्प समजा इथे सुरू करणार आहे. प्रकल्प सुरू करणं म्हणजे काय, मी खूप व्यापारी वृत्तीचा माणूस आहे, जिथे हेळसांड असते तिथे मी लक्ष देतो. तुमच्यातल्या चार महिलांनी याचा प्रमुख व्हावं आणि एकदा पुण्याला येऊन बघावं की किती सिस्टमॅटिक चाललेलं आहे. तर तासगाव शहर नाही, तासगाव तालुक्यातल्या ज्या ज्या महिलेला तुमच्या या केंद्रामध्ये येऊन मग त्याला तुम्ही शिवनेरीच्या ऐवजी जिजामाता म्हणा, जिजामाता महिला केंद्र, त्याला दरमहा किती लाख खर्च येईल, कानात नंतर सांगतो आमचा किती येत होता. तर ते सगळे दरमहा इथे पोहोचवतील. तुम्ही काही मंडळाच्या पैशातून खर्च करू नका. उस्तवार म्हणजे याची व्यवस्था ही तुम्ही करा. अशा एक ना दोन अनेक प्रकल्प महिला, जर तुम्ही दुर्गा मातेचं मंदिर केलं की नाही, मी आल्याला विचारलं की शंकराचं का नाही केलं, आल्याला विचारलं गणपतीचं का नाही केलं, तर त्यांनी मला लॉजिक सांगितलं की बाबा गणपती उत्सव आम्ही करतो तर दोन तीन दुर्घटना घडल्यानंतर आम्हाला असं वाटलं की आपल्याला गणपती काही पावत नाही, असं काही नसतं. परमेश्वर हा एकमेव प्रेमळ माणूस असा आहे की जो भक्ताला कधी नुकसानच करू शकत नाही, पण माहित नाही त्यांची धारणा झाली. मग म्हणे आम्ही नवरात्री सुरू केली आणि ती खूप उत्साहात पार पडायला लागली. मग म्हणलं दुर्गा मातेचं मंदिर, चला दुर्गा मातेचं मंदिर जा. आणि त्यामुळे जिजामातेच्या नावाने त्या गायनिक, कधी कधी इंग्लिश शब्द बोलले की हा हा गायनिक होय बरं, तसं गायनिक म्हणजे महिलांच्या आजारासंबंधीचं एक क्लिनिक मोफत, रक्त तपासणी मोफत, इंजेक्शन मोफत, औषधं मोफत, डिलिव्हरी मोफत, ऑपरेशन मोफत. त्याचं व्यवस्थित कॉम्प्युटराईज करू आम्ही सॉफ्टवेअर डेव्हलप केलेलं आहे. ही सरकारी योजना नाही, सरकारी योजना आहे. मी मंत्री आहे, सिनियर मंत्री आहे, महाराष्ट्रामध्ये फक्त गृह खातंच राहिलं, बाकी सगळी खाती माझी झाली, त्यामुळे मंत्री आहे. तरी माझी अशी धारणा आहे, आयजीच्या जीवावर बायजी उद्या कशाला, सरकारच्या योजना मी कशाला द्यायला पाहिजे, सरकार देईल, मी काय करणार, माझ्या खिशामध्ये हात घालणार की नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्यामुळे मी एकच योजना सांगितली, बाकीच्याही महिलांनी एकत्र येऊन काही नवनवीन गोष्टी काढल्या तर त्या सगळ्या गोष्टीला तासगावमध्ये एका अर्थाने तुम्ही शक्तीची स्थापना केलेली आहे. ही देवी अशी आहे की जी देवी ज्ञान पण देते सरस्वती, जी पैसा पण देते लक्ष्मी, आणि जी शक्ती पण देते जय जगदंब म्हणजे जय भवानी माता. आणि त्यामुळे महिलांना उपयोगी पडणारे उपक्रम मंडळाने करावे. एक फार तुमचं मला बरं वाटलं की तुमच्यामध्ये बहुधा एकही व्यसनी नाही. व्यसनी तरुणाला तुमच्या मंडळाचा सदस्य घेऊ नका. तंबाखू खाणाऱ्याला सुद्धा म्हणा की इथे परवानगी नाही, तंबाखू खाणाऱ्याला परवानगी नाही, आणि तो काय गुटखा खाणाऱ्याला परवानगी नाही, आणि हुक्का पिणाऱ्याला परवानगी नाही. आगामी काळात जर आपण आपली तरुणाई जपली नाही तर आपला सुद्धा विदेशातला एखादा देश की ज्या देशामध्ये तरुण पिढी उद्ध्वस्त झाली, ती लग्न करत नाही, ती मुलं बघत नाही, देशाच्या अख्ख्या देशाची लोकसंख्या खाली खाली येत चालली. तो देश चालवायला भारतीय पोरं पाहिजे. जर्मनीने तर महाराष्ट्राकडे चार लाख पोरं मागितले, त्यांचे दहा हजार पाठवले, बाकीचे पाठवायचे. मी विचारलं का असं, काय ना आमच्याकडे तरुण हा काही करायलाच तयार नाही, तर आम्हाला हे सगळं चालवायचं आहे तर तुम्ही तुमची पोरं पाठवा. उद्या भारताला कोणा कुठेतरी श्रीलंकेकडे माणसं मागायला लागतील अशी स्थिती येईल जर आपण आपली पोरं पोरी, पोरी पण काय त्यातून सुटल्या नाही, पोरं पोरी जर आपण व्यसनापासून दूर ठेवलं नाही, या डॉल्बीपासून दूर ठेवलं नाही, हे ऊट सूट मुलींची टिंगल करण्यापासून आणि करता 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 टिंगली टिंगलीमधून धाडस वाढलं म्हणून काहीतरी चुकीचा प्रकार करेपर्यंत जे मजल जाते त्यापासून दूर ठेवलं नाही तर वाटोळ सत्यानाश होईल हे आपण लक्षात ठेवा. म्हणून मग छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करायची आणि त्यांनी काय सांगितलं की अशीच असती सुंदर आई आमची, आम्ही पण सुंदर झालो. जे सुंदर स्त्री सुरतेच्या लुटीमध्ये आपल्या मावळ्यांनी त्यांना असं वाटलं की महाराजांकडे घेऊन जाऊ, तर महाराज म्हणले सोडायला साडी चोळी जाऊन सोडा ते. आणि माझी आई तर अशी सुंदर असती तर मी पण सुंदर होती, माझी आई आहे असं पुस्तकात वाचायचं. आणि बसमध्ये जाणाऱ्या आज एका मुलीने आत्महत्या केली, आता पेपरला की तिने चिठ्ठीत लिहिलंय की रोज उठून जाता येता तरुणांनी माझी टिंगल करण्याचं मी कंटाळले, मी हैराण झाले आणि मी जीव केले. आजही पेपरला बातमी कसले शिवाजी महाराजांच्या जयंती साजरा करता, जयंतीच्या समोर दारू पिऊन नाचता, आणि त्यामुळे मी इथे आलो आहे. त्या क्षणी तुमच्याकडे पण खोट लक्ष देईल तर तुमच्याकडे ओळख नाही असं मी दुर्लक्ष करेन, पण मला असं वाटतं की नाही असं होणार, हो नाही असं होणार. त्यामुळे खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.